नमस्कार, सहयाद्री धुरळामध्ये आपले सहर्ष स्वागत. आज आपण गारगोटी शहराविषयी आणि शहराच्या समस्याविषयी जाणून घेणार आहोत. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत असलेले हे गारगोटी शहर आहे. या शहरामध्ये अनेक खूप समस्या आहेत. मागील झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये शहरामध्ये विचित्र अशी समस्या निर्माण झाली की बहुमत एका गटाला आणि सरपंच एका गटाचा असा हा निर्णय गारगोटीच्या जनतेने दिल्याने येथे विकास कामा होणार की नाही असा प्रश्न निर्माण झालेला आहे. विकास कामाला खोडा बसत आहे. या शहराच्या प्रमुख समस्या अशा आहेत. गारगोटी ग्रामपंचायतीला नगर परिषदेचा दर्जा केव्हा मिळणार? या गारगोटीमध्ये मौनी विद्यापीठ हे ग्रामीण विद्यापीठ आहे. याच्यामुळे येथे येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या अधिक आहे. गारगोटी शहराची लोकसंख्या जवळजवळ 50,000च्या बाहेर गेलेली आहे. त्यामुळे या ग्रामपंचायतीला नागरिकांना सेवा सुविधा देण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागत आहे. शेजारील आजरा तालुक्यामध्ये नगरपरिषद आजरासाठी नगरपंचायतचा दर्जा मिळाला जातो, पण गारगोटी शहराला अद्याप या नगरपरिषदेचा दर्जा मिळाला नाही. याचबरोबर गारगोटी शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज मार्केट केव्हा उभे केले जाणार असा देखील प्रश्न आहे. शेजारील आजरा तालुक्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा येत्या 2 ते 3 दिवसात त्याचं उद्घाटन सोहळा होणार आहे. आजरा तालुका गारगोटी, आजरा शहर ही गारगोटी शहरापेक्षा लोकसंख्येने कमी असताना देखील आजऱ्याचा विकास होत आहे, पण गारगोटीचा विकास का खुंटला जात आहे? याचबरोबर गारगोटी शहरातील अंतर्गत रस्ते असतील, गटर असतील, यांच्या बी अनेक समस्या आहेत. शहरातील प्रमुख समस्या म्हणजे 39 गुंठे जुने ST stand परिसरात असलेल्या पत्र्यांच्या खोक्यांची अतिक्रमण आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी कोणीही पुढे येण्याचे धाडस करत नाही. याच जागेवर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा व छत्रपती शिवाजी महाराज मार्केट बनवायचे ठरवलेले आहे. गारगोटी शहरामध्ये वाढलेल्या बेरोजगारीचे फार मोठे संकट आहे. मौनी विद्यापीठ या ग्रामीण विद्यापीठ अनेक विद्यार्थी इंजिनियर होतात, ग्रॅज्युएट होतात, पण त्यांना नोकरीच्या समस्या नाहीत. या शहरामध्ये उद्योगधंदा काही नाही. बेरोजगाराची प्रचंड अशी संख्या गारगोटी शहरामध्ये उपलब्ध झालेली आहे. याचबरोबर गारगोटी शहरामध्ये असलेल्या जुने CCTV कॅमेरे आहेत. या कॅमेऱ्यांचे काय झाले कोणालाच काय माहीत नाही. गारगोटी शहरामध्ये आत्ता दोन्ही गारगोटी शहरावर नजर ठेवणारे CCTV कॅमेरे पाहिजेत आणि गारगोटी शहरातील अंतर्गत रस्ते हे सगळे चकाचक झाले पाहिजेत. याच शहरामध्ये असलेले पालकमंत्री प्रकाश आबिटकर हे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री आहेत. हे नामदार प्रकाश आबिटकर गारगोटी शहराला प्रकाशमय करणार काय? याचबरोबर जे गारगोटी शहराचे सरपंच आहेत त्यांचं पण नाव प्रकाश आहे, पण शहरावर प्रकाश काय पडलेला दिसत नाही. या सर्व समस्या गारगोटी शहरामध्ये सोडवून गारगोटी शहर प्रकाशमय कधी होणार याचीच चर्चा या शहरामध्ये सुरू झालेली आहे.